नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अशोकरावजी माने यांच्या निधीतून कुंभोज रयत शिक्षण संस्था व मळे भागाला जाणाऱ्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ. कुंभोज तालुका हातकणंगले येथे आमदार अशोकरावजी माने यांच्या आमदार निधीतून कुंभोज येथील रयत शिक्षण संस्था परिसरातील व माळी मळा, सपकाळ मळा यासारख्या परिसरांना जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. गेल्या 15 वर्षापासून शेतकरी व रहिवाशांनी या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली होती. यासाठी शेतकऱ्यांनी खड्ड्यात झाडे लावून आंदोलनही केलं होतं. या पार्श्वभूमीवर वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या प्रयत्नातून आमदार माने यांनी सुरुवातीस 10 लाखांचा निधी मंजूर केला असून उर्वरित काम लवकरच पूर्ण होईल, असं त्यांनी सांगितलं. शुभारंभ कार्यक्रमात वारणा दूध संघाचे संचालक माजी जिल्हा पंचायत सदस्य अरुण पाटील, जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, शरद कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगले, राजाराम कारखाना संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर, सुरेश तानगे, गटनेते किरण माळी, अमर पाटील, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, संतोष माळी, ग्रामपंचायत सर्व सदस्य व अमोल गावडे, विश्वजित माने, डॉक्टर सत्यजित तोरसकर, बाळासाहेब डोने, सदर कामाचे ठेकेदार सागर पुजारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, कोल्हापूर जिल्हा न्यूज प्रतिनिधी. हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.